नमस्कार, मी घनश्याम पालिवाल. आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आजचा विषय आहे अल्पभूधारक शेतकऱ्यांचा मुलगा संघर्षातून झाला सी ए. भाजपच्या वतीने करण्यात आला आईवडिलांसह मुलांचा सत्कार. चांदूर बाजार तालुक्यातील दहीगाव पूर्णा या छोट्याशा गावातील अत्यंत अल्पभूधारक शेतकरी असलेल्या गरीब कुटुंबातील मुलगा हा घरची परिस्थिती जेमतेम संसाराचा गाडा चालविणाऱ्या वडिलांचे विविध संकटाशी संघर्ष सुरू होते, तर या अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या मुलाचे शिक्षणात संघर्ष सुरू होता. अशा संघर्षातून सी एची परीक्षा उत्तीर्ण होऊन त्याने आईवडिलांचे व गावकऱ्यांचे स्वप्न पूर्ण केले. अशा होतकरू विद्यार्थ्यांचा सन्मान व सत्कार व्हावा याकरिता भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामविकास विभाग amravti जिल्हा ग्रामीणच्या वतीने गावकऱ्यांच्या उपस्थितीत पारिसे कुटुंबाचा सत्कार करण्यात आला. दहीगाव पूर्णा या गावातील अत्यंत अल्पभूधारक भोई समाजाचे सुखदेव पारिसे यांनी शेतीकाम करून तसेच त्यांच्या पत्नीचे शिवणकाम करून आपल्या किरण नावाच्या मुलाचा अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत शिक्षण दिले. आपल्या कुटुंबाच्या गरिबाच्या परिस्थितीची आणि आईवडिलांच्या मेहनतीची जाण ठेवून किरणने खूप मेहनत करून सी एची परीक्षा उत्तीर्ण करून कुटुंबाचे आणि गावकऱ्यांचे स्वप्न पूर्ण केले. एक लहानशा गावात राहणाऱ्या भोई समाजात जन्मलेल्या किरणने जे यश प्राप्त केले ते प्रशंसनीय असल्याने भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामविकास विभाग amravti ग्रामीणचे जिल्हा संयोजक गोपाल तिरमारे यांनी गावचे सरपंच राजीव वैद यांच्या उपस्थितीत किरण आणि त्यांचे आईवडील यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती देवेंद्र वैद्य, गजानन पारिसे, नरेश झवर, गजानन कडू, एकनाथ पारिसे, वासुदेव पारिसे, सुखदेव पारिसे, भीमराव पारिसे, निलेश पुसतकर, शेतकरी किरण सुखदेव पारिसे, भाजपचे सुमित निंबोरकर, राजू तंतरपाळे, वैभव तिखिले, प्रवीण खैरकर, तेजस आजनकर तसेच अनेक गावकरी उपस्थित होते.
Audio Jungle.